नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला तर समजलं असेल साहित्य बघून की मी आज काय बनवणार आहे ते. मी आज सँडविच बनवते. त्याच्यासाठी मी एक वाटी दही घेतलं आहे, दही फेटून घेतलेलं आहे मी. आता आपण ते काढून घेणार आहे दही याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी एक गाजर घेतलेलं आहे, एक कांदा आहे आणि एक काकडी आहे चिरून घेतलेली आहे, ती पण टाकते याच्यात मी. आणि एक टमाटा घेतला आहे, चिरला आहे तो पण, आणि तो पण टाकून घेणार आहे याच्यामध्ये. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहे. सँडविच बनवायला एकदम इझी असतं, पटकन तयार होतं. चपाती वगैरे बनवण्यापेक्षा पटकन तयार होतं. फक्त एकच आहे की भाजी चिरायला खूप वेळ लागतो. आता याच्यात मी पाव चमचा काळ्या मिऱ्याची पावडर टाकली आहे आणि चाट मसाला पण टाकते. एक चमचा चाट मसाला टाकला आहे आणि मिक्स करून घेणार आहे परत. थोडं एक 2 चिमट मी मीठ टाकलेलं आहे. जास्त मीठ टाकण्याची आवश्यकता नाही आहे, कारण चटणीमध्ये पण टाकले मी, हिरव्या चटणीमध्ये मीठ, हिरवी मिरची टाकलेली आहे. आता आपण ब्रेड स्लाइस घेणार आहे. ब्रेड स्लाइसच्या कडा काढून घेतलेल्या आहेत मी. आता याला आपण बटर लावून घ्यायचं. त्याच्यानंतर जी हिरवी चटणी बनवलेली आपण ती लावून घेणार आहे.
आणि हिरवी चटणी बनवण्यासाठी मी हिरवी मिरची, आलं, पुदिना, त्याच्यानंतर थोडा ब्रेड टाकला आहे त्याच्यामध्ये मी, मीठ, चाट मसाला टाकलेलं आहे, आलं टाकलं आहे थोडं. आणि आता आपण ज्या ब्रेडला आपण हे लावून घेतलेलं आहे बटर आणि चटणी, त्याच्यावर आपण हे दह्यामध्ये टाकलेल्या ज्या भाज्या आहेत त्या टाकणार आहे त्याच्यावर. त्याच्यानंतर माझ्याकडे ही चीजची जी स्लाइस आहे ती टाकणार आहे. असेल तर टाकली, नाही टाकली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. चीज क्यूब किसून टाकलं तरीही चालेल. आणि अजून एका ब्रेडला पुन्हा आपण बटर लावून घेणार आहे आणि हिरवी चटणी पण लावणार आहे. आणि याच्यावर ठेवून घेणार आहे. अगोदर ज्याला आपण लावलं होतं ना ब्रेड वगैरे, हे भाजी वगैरे, त्याच्यावर ठेवून घेणार आहे. आणि पुन्हा बटर लावून घ्यायचं. तर गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला होता मी, त्याच्यावर पण बटर टाकणार आहे थोडं. आणि जे सँडविच तयार केलेलं आहे ते त्याच्यावर मी ठेवून घेणार आहे. तर दोघं साईडने आपण सँडविच शेकून घेणार आहे. आणि ज्या ब्रेडला आपण वरतून बटर लावलेलं आहे ती बाजू वरती ठेवायची. आणि दोघं बाजूंनी आपण हे शेकून घ्यायचं सँडविच. शेकलं गेलं या बाजूने पण. ज्या भाज्या आपण दह्यात टाकल्या होत्या ना त्याच्यामध्ये तुम्ही कॉर्न, सिमला मिरची असेल तर ती पण टाकू शकतात. आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही टाकलं, असलं तर टाकू शकतात तुम्ही.
या बाजूने पण झालेलं आहे. आता काढून घेणार आहे आपण हे. आता अजून एक ब्रेड घेतलेला आहे मी, त्याला पण बटर लावलेलं आहे आणि यालाही लावून घेते. पुन्हा तीच प्रोसेस, त्याला हिरवी चटणी लावायची. या ब्रेडला पण लावते हिरवी चटणी. चपाती वगैरे बनवण्यापेक्षा इझी आहे सँडविच बनवायला आणि घरात सगळ्यांना आवडतं. तुम्हाला पण आवडतं का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दही आणि ते भाज्या वगैरे टाकून घ्यायच्या याच्यावर. आणि पुन्हा ब्रेडला बटर लावायचं, हिरवी चटणी लावायची. आणि चीज क्यूब आहे ते किसून घेतलेले आहेत मी. आणि हे ब्रेड याच्यावर आपण ठेवून घेणार आहे. पुन्हा थोडं बटर लावायचं. आणि ज्या बाजूला बटर लावलंय ती बाजू आपण वरतून ठेवणार आहे. खाली पुन्हा तव्याला बटर लावायचं आणि जे सँडविच आपण बनवले ते तव्यावर शेकून घ्यायचे. बघूया आपण झालंय का. झालंय. आता उलटे करते, या बाजूने पण शेकून घेते.
झालेत आता सँडविच. गॅस बंद करते आणि सँडविच काढून घेणार आहे. आता सँडविच कट करून घ्यायचे आपण. हे पण सँडविच कट करते. छान झालेले दिसत आहेत. टेस्टी असे सँडविच तयार आहे. मुलांना तर खूप आवडले. तुम्हालाही जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टाटा, बाय बाय.